लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
100 म्हशी ज्यांच्या घरी त्यांचीच मिठाई शुद्ध खरी ही टॅगलाईन मिरवणाऱ्या हाजी मिठाईचे असंख्य नाशिककर खवय्ये चाहते आहेत. 1985 पासून हाजी मिठाई नाशिककरांच्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थांच्या सेवेत आहे. 1985 साली हाजी अल्लाउद्दीन कोकणी यांनी दुधाचा व्यवसाय सुरू केलेला. नाशिककरांना उत्तम दिलेल्या सेवेबद्दल त्यांनी हळूहळू दही, चक्का दूध विक्रीतून मिठाई देखील सुरू केले आणि हाजी मिठाई ही नाशिककरांच्या अल्पावधीतच पसंतीस पडलेली आहे. आज हाजी मिठाईचे संचालक हाजी चिरागोद्दीन कोकणी आणि त्यांचे चिरंजीव हुजेफा कोकणी यांनी हाजी उलाद्दीन कोकणी यांच्याचप्रमाणे नाशिककरांना प्रामाणिकपणे सेवा देऊन आज नाशिककरांच्या जिभेवर हाजी मिठाईची चव रेंगाळलेली आहे. 100 म्हशी ज्यांच्या घरी त्यांचीच मिठाई शुद्ध खरी ही परंपरा आजतागायत चालू आहे. हाजी मिठाईचे सारडा सर्कल येथे भव्य असे नवीन दालन झालेले असून या नवीन दालनात स्थलांतर सोहळा नुकताच संपन्न झालेला आहे. या ठिकाणी नाशिककरांना सर्व प्रकारच्या मिठायांसह ड्रायफ्रूट, सर्व प्रकारचे कोल्ड्रिंक्स तसेच नामांकित कंपन्यांचे वेफर्स आणि चटपटीत चाट, कचोरी, सामोसा यांच्यासह सर्व प्रकारचे केक्स, बेकरी प्रोडक्ट्स ते पण उत्तम दर्जाचे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. दरम्यान या सर्व संदर्भात हुजेफा कोकणी आणि हाजी चिरागोद्दीन कोकणी यांनी नाशिक न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिलेली आहे.
मैं हुज़ैफ़ा कोकनी हाजी मिठाई से, और आज हमारे शॉप की न्यू शॉप की ओपनिंग हुई है साडा सर्कल नासिक में। और हमने ये शॉप थोड़ी अलग तरीके से बनाई है। न्यू शॉप है, इधर हर चीज़ मिलेंगी आपको, जैसे चाट, फरसान, केक और मिठाई। और 1985 से हमने जो मिठाई की दुकानें हैं हमारे दूध से निर्माण किए हुई है हाजी मिठाई, भैंसों का दूध से जो हाजी मिठाई बनी 1985 में, अभी 2025 में हाजी मिठाई को 40 साल हो जाएंगे। और मैं सब लोगों से यही रिक्वेस्ट करूंगा कि आइए हमारी दुकान पे विजिट दीजिए और एक बार देखिए। और प्योरिटी जो हमारा स्लोगन है, 100 म्हशी ज्यांच्या घरी त्यांचीच मिठाई शुद्ध खरी, ऐसा जो स्लोगन है ये प्योर खाली बोलने के लिए नहीं है, मिठाई भी उतनी ही प्योर है। नासिक में हाजी मिठाई आप सब जानते ही है, और आके एक बार वापस से देखिए नई तरीके की जो हाजी मिठाई है उधर भी, और टेस्ट करिए, वही टेस्ट जो 40 साल से आपको मिल रहा है, इंशाल्लाह आगे भी मिलता रहेगा और हाजी मिठाई का सफ़र आगे भी लंबा होता रहेगा। Thank you.
Me Chirag Alauddin Kokani, नाशिककर आणि मुळात मी हाजी मिठाई व्यवसाय सांभाळणार चिराग अलाउद्दीन कोकणी. ही दालन आमची 1985पासून आहे आणि स्वतःचा दूध, स्वतःचा शेती व्यवसाय असल्यामुळं दुधाचा धंदा आम्ही चालू केला होता. दुधाचा धंदा असल्यामुळं त्याचं जे दूध निघलं ते दुधाची आम्ही विल्हेवाट लावण्याकरता हा धंदा चालू केला होता 1985मध्ये. आज तो मोठा होऊन 2024मध्ये आला आणि आता ही नवीन वळण आली आहे त्याला, नवीन नवीन पोरं ॲड झाले. आज माझा मुलगा याच्यात तिसरी पिढी आहे, ती आता हे धंद्याला पुढं नेत आहे. आणि आता नवीन पद्धतीने, नवीन पॅकेजिंग, नवीन सिस्टम, पण क्वालिटी काहीच कॉम्प्रोमाइज नाही. तीच क्वालिटी, तीच सगळं काही, तीच लोक, तीच गोड लोक, तीच नाशिकचे गोड लोक आमच्याकडं आणि आम्ही पण गोड, ते पण गोड. तेच सगळ्यांना सांगतो, थोडं लक्ष असू द्या, ध्यान असू द्या, हेच माझी विनंती आहे. आपुलकीची माझं बोलणं आहे. नाशिककरांना फार शुभेच्छा.
हाजी मिठाई ये जो नाम आज का नहीं है, काफ़ी सालों से इसके अंदर काम हुआ है. जिस वक्त में कि नासिक शहर में गिनती के 2 या 3 दुकानें मिठाई की हुआ करती थी, में हाजी मिठाई का उगम हुआ था. यूँ समझिए कि पिछले काफ़ी साल हो चुके हैं, मैं बता भी नहीं पाऊंगा कि कितने साल गुजरे. और उस वक्त की सबसे पहली ज़रूरत ये थी कि नासिक में हमारे खुद के भैंसे होने की वजह से दूध का बिक्री बड़ी मुश्किल से हुआ करती थी और उसका जिस वक्त में बाज़ार डाउन होने का या उसकी रेट कम हो जाने की, तो हम लोग परेशान हो जाते थे. किसी हमारे साथी ने मशवरा दिया कि भाई आप इसके अंदर कुछ प्रोसेस किया करो, तो शुरू किए हमने सिर्फ दही बनाकर और उसका चक्का बनाकर बेचने लगे, कुछ घी बनाकर बेचने लगे और ऊपर वाले की मेहरबानी और पूरे शहर के लोगों का जो साथ हमको मिला, तो धीरे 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 होते होते काफ़ी तरक्की किए. असली चीज़ खाना अगर है तो मैं गारंटी से कहूँगा कि हाजी मिठाई जो है ये प्योर और प्योर और प्योर ही होती है.
आपला सण उत्सव आणि आनंदाच्या क्षणी तोंड गोड करण्यासाठी एकदा तरी हाजी मिठाईच्या दालनाला भेट द्यावी, असे आवाहन यावेळी हाजी मिठाईचे संचालक हाजी चिरागोद्दीन कोकणी यांनी केलेले आहे. या शुभारंभ प्रसंगी इब्राहिम कोकणी, गोहर कोकणी, कौसर कोकणी, गुलाम ख्वाजा कोकणी, सलीम खान, नदीम कोकणी, Mumbai येथून चावरे, त्याचबरोबर सोंडे पटेल आणि सरदार परिवार यांची खास उपस्थिती होती. हाजी मिठाईला शुभेच्छा देण्यासाठी हाजी मिठाईचे शुभचिंतक मित्र परिवार यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीपक पगारे, nashik news, Nashik.